असा कसा रे पाऊस तू, असा कसा रे पाऊस तू. टाईम बे टाईम बरसतो, टाईम बे टाईम बरसतो, केव्हाही कुठे जाऊन गरजतो, केव्हाही कुठे जाऊन गरजतो. शेतकऱ्याच्या मात्र दोन तोंडात देतो, मनात आलं की बडबडतो. टाईम बे टाईम बरसतो, केव्हाही कुठे जाऊन गरजतो. असा कसा रे पाऊस तू, असा कसा रे पाऊस तू. शेतकऱ्याच्या मात्र तोंडाचं पाणी पळवतो, ध्यानात आलं की बर्फाचे खडे फेकतो. टाईम बे टाईम बरसतो, केव्हाही कुठे जाऊन गरजतो. असा कसा रे पाऊस तू, असा कसा रे पाऊस तू. शेतकऱ्याला मात्र कर्ज करण्यास भाग पाडतो. टाईम बे टाईम बरसतो, केव्हाही कुठे जाऊन गरजतो. असा कसा रे पाऊस तू, असा कसा रे पाऊस तू. डोक्याचं पाणी केव्हाही झटकतो, डोक्याचं पाणी केव्हाही झटकतो. शेतकऱ्याला मात्र जीवनातून उठवतो, शेतकऱ्याला मात्र जीवनातून उठवतो. टाईम बे टाईम बरसतो, केव्हाही कुठे जाऊन गरजतो. असा कसा रे पाऊस तू, असा कसा रे पाऊस तू.